नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Happy Life Marathi motivation YouTube चॅनलवरती मी स्वागत करत आहे. व्हिडिओचा टायटल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ कशाविषयीचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फक्त परिस्थिती चांगली असून सुख विकत घेता येत नाही. सुखाचा आनंद घेण्यासाठी मनस्थिती चांगली असावी लागते. वेळ कितीही वाईट असली तरीही मनाला शांत ठेवणं खूप गरजेचं असतं, कारण खूप वेळा आपण रागाच्या भरात चुकीचे निर्णय घेतो आणि असे निर्णय खूप वेळा चुकीचे ठरतात आणि एक निर्णय चुकला की आयुष्य अचानक चुकत जातं. म्हणून रागाच्या वेळी शांत राहा आणि शांततेनं विचार करा. मन शांत झालं की निर्णय योग्य घेतला जातो. योग्य निर्णय घेतला की पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. आयुष्य म्हटलं की अडचणी ह्या सर्वांच्या आयुष्यात असतात. अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात येतात आणि जातात. अडचणी आल्याने किंवा अडचणी गेल्याने कुणाचं आयुष्य कधीच थांबत नाही. येणारी वेळ ही जाणारच आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, धैर्याने निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये असायला हवी. तुमचं भविष्य तुम्हाला सुखमय बनवायचं असेल तर भूतकाळात झालेल्या चुकांना आठवत स्वतःला त्रास देणं बंद करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये खचून न जाता धैर्याने समोर जायला शिका, कारण जेव्हा वाईट परिस्थिती येते तेव्हा चांगले दिवस येण्याची खूप जास्त शक्यता असते, कारण रात्र झाल्यानंतर दिवस हा उजळणारच असतो. आपण खूप वेळा असा विचार करतो की माझ्याशी असं का होतं, माझंच नशीब वाईट आहे. असा विचार चुकूनही करू नका. आदळआपट करू नका. दुसऱ्यावर राग राग करू नका. स्वतःला त्रास करूनसुद्धा घेऊ नका. जेवढं स्वतःला शांत ठेवाल तेवढेच तुम्ही स्ट्रॉंग व्हाल. तुम्ही केलेली प्रत्येक चूक काहीतरी शिकवते आणि जे काही शिकवते ते नेहमी लक्षात ठेवा.
प्रत्येक वेळी विचार करताना हाच विचार करा की आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत, आपण खूप नशीबवान आहोत. स्वतःला कधीच दुसऱ्यापेक्षा कमी लेखू नका. स्वतःच्या मनाला, स्वतःच्या भावनांना आणि स्वतःला समजून घ्यायला शिका आणि स्वतःचेच चांगले मित्र बना. एकांतात काही प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा. असं केल्यामुळे सुद्धा खूप वेळा मन शांत होत असतं. प्रत्येक वेळी दुसऱ्याला दोष देणं बंद करा. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याला दोष देत राहाल तोपर्यंत तुम्हाला स्वतःच्या चुका कधीच कळणार नाहीत. काही गोष्टी मान्य करायला शिका. काही निर्णय घेताना भविष्याचा विचार जरूर करा, त्यामुळे तुमचं भविष्य कधीच अंधारामध्ये बुडणार नाही. स्वतःला वेळ द्या, कारण खूप वेळा आपण दुसऱ्यासाठी वेळ काढत असतो, पण मात्र स्वतःसाठीच कधी वेळ काढू शकत नाही. कोणी तुमच्याविषयी वाईट विचार करत आहे म्हणून तुमचं वाईट होईल असा विचार कधीच करू नका. शेवटी तेच होईल जे विधात्याने तुमच्या नशिबामध्ये लिहिलेलं आहे. परमेश्वराच्या प्रत्येक निर्णयाची कदर करायला शिका, कारण परमेश्वर जे निर्णय घेतो ते निर्णय भविष्याचा विचार करून घेतो. तुमच्यासारखा आजपुरता विचार करून परमेश्वर निर्णय कधीच घेत नाही. नेहमी कर्म चांगले करा, कारण जसे तुम्ही कर्म कराल तसेच फळं तुम्हाला भविष्यामध्ये भोगावे लागतील. जग तुमच्याविषयी काय विचार करत आहे या गोष्टीकडे कधी लक्ष देत बसू नका, कारण जग तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त ओळखू शकत नाही. जर एखादी गोष्ट विचाराने सुटत असेल तर चिंता करण्याचं काही कारण नाही. दुसऱ्याच्या आनंदासाठी जगता जगता कधीकधी स्वतःच्या आनंदाचा पण विचार करायला शिका, कारण माणसाचा जन्म आपल्याला पुन्हा मिळणार नाही. गेलेले दिवस परत कधीच येणार नाहीत. चांगल्या कर्माची चांगली फळं एक दिवस तुम्हाला नक्की मिळतील. कोणी तुमच्याविषयी काय विचार करतो त्यापेक्षा तुम्ही तुमच्यासाठी कोणता विचार करता हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. विनाकारण चिंता कधीच करू नका. जेव्हा तुम्ही विनाकारण चिंता करता तेव्हा स्वतःचं मन कुठंतरी जाळत असता.
चिता फक्त शरीर जाळू शकते, चिंता मात्र माणसाचं मन जाळत असते. जे होईल ते वेळेनुसार बघून घेतल्या जाईल असा विचार ठेवा. जी गोष्ट विचार करूनसुद्धा सुटणार नाही या गोष्टीविषयी विचार करून काहीच फायदा होत नाही. तुम्ही जसा विचार कराल तसाच तुमचा मूड होत असतो आणि जसा मूड होतो तसंच आपल्याला फील होत असतं. मिळालेलं आयुष्य मनसोक्त जगा, नाहीतर आयुष्य संपून गेल्यावर एक प्रश्न पडतो, आयुष्य संपून गेलं पण मनासारखं जगायचं मात्र राहून गेलं. स्वतःची पर्सनॅलिटी कशी उत्कृष्ट बनवता येईल याकडे थोडं लक्ष द्या, कारण जग चेहरा पाहतो, मन नाही. जास्तीत जास्त स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आनंद हा कोणत्याही बाजारामध्ये विकत मिळत नाही, तो तुमच्या मनस्थितीवर अवलंबून असतो. कुणीच तुम्हाला फालतू समजू नये असं वाटत असेल तर स्वतःच्या पायावर उभे राहा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहाल तेव्हा जगाला तुमची किंमत कळेल. प्रत्येक क्षणामध्ये आनंद शोधा. येणारी वेळ कशी येईल हे सांगता येत नाही, त्यामुळे वेळेचा भरपूर फायदा घ्या आणि स्वतःला किमती बनवून घ्या. तेव्हाच लोक तुमची इज्जत करतात आणि तुम्हाला मान सन्मान देतात आणि मग तुमच्या आनंदाला पारा राहत नाही. नेहमी खरं बोलायला शिका, कारण चांगले रस्ते नेहमी चांगल्या मार्गावर नेऊन सोडत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच छान वाटला असेल. छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.